कवठेमहांकाळ शहरातील गोळीबार प्रकरणी पोलीस मारेकऱ्यापर्यंत पोहोचले. राजकीय हस्तक्षेपामुळे तपासकामात अडथळे. DYSP Sunil Salunkhe, police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने गुन्हा उघडकीस आणला. DB पथकाची यशस्वी कारवाई. कवठेमहांकाळ शहरात शुक्रवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास शिवसेनेचे नेते दिनकर तात्या पाटील यांचा पुतण्या अभिजित पाटील यांच्यावर एका अज्ञात तरुणाने गोळीबार करण्याचा प्रयत्न केला होता. तो यशस्वी झालेला नव्हता. तो मारेकरी कोण यापर्यंत कवठेमहांकाळ पोलीस पोहोचलेले असून या प्रकरणी 3 ते 4 जणांची कवठेमहांकाळ पोलीस कसून चौकशी करत आहेत. या प्रकरणात वापरण्यात आलेली बंदूक ही ओरिजिनल नसून ते लायटर आहे. इथंपर्यंत पोलिसांनी तपास केलेला आहे, परंतु राजकीय हस्तक्षेप होऊ लागल्यामुळे पोलीस वैतागलेले आहेत असे समजते. या प्रकरणात हस्तक्षेप वारंवार होऊ लागल्यामुळे कवठेमहांकाळ पोलीस संबंधितांवर गुन्हा दाखल करणार असल्याची चर्चा सुरू आहे. हा गुन्हा उघडकीस पोलिसांनी आणलेला आहे, परंतु राजकीय दलालांमुळे तपासाला अडथळे येत आहेत. कवठेमहांकाळमधील शुक्रवारी रात्री गोळीबार करण्याचा प्रयत्न झाला. या वृत्ताने कवठेमहांकाळ तालुक्यात खळबळ माजली होती. अभिजित युवराज पाटील या प्रकरणात थोडक्यात बचावले होते. या प्रकरणात वापरण्यात आलेली बंदूक त्यावेळी न चालल्यामुळे अभिजित पाटील बचावले होते. त्यानंतर कवठेमहांकाळ पोलिसांनी त्यासोबत जत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतल्याने सखोल तपास करण्याचे आदेश उपविभागीय पोलीस अधिकारी साळुंखे यांनी कवठेमहांकाळ पोलिसांना दिले होते. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, DB पथकाचे निवृत्ती कारंडे, सिद्धेश्वर कुंभार कांबळे यांनी या प्रकरणाचा छडा लावला असल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणी 3 ते 4 जणांची पोलिसांनी कसून चौकशी केली आहे. या प्रकरणात एका तरुणाचे नाव निष्पन्न झाले असून तो कवठेमहांकाळ शहरातील असल्याची चर्चा सुरू आहे. त्याने सदर गुन्ह्याची कबूल दिली असल्याची देखील माहिती समजून येत आहे. मात्र या प्रकरणात वापरण्यात आलेली खोटी बंदूक अद्याप पोलिसांना ताब्यात मिळालेली नाही. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने अवघ्या काही तासांमध्ये या गुन्ह्याची उकल केलेली असून राजकीय हस्तक्षेप जुगारून पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील कडक कारवाई करणार का याकडे कवठेमहांकाळ तालुक्याचे लक्ष लागलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.